Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Major. Majorचा मराठीत अर्थ मुख्य, मोठा, अधिक महत्त्वाचा, वयाने अधिक मोठा, वयात आलेला, सज्ञान, अव्वल दर्जाचा, गंभीर स्वरूपाची शस्त्रक्रिया, कॅप्टन याच्या मधल्या स्तरावरच्या सेनाधिकारी किंवा प्रमुख विषय होत आहे. Majorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a major problem with parking in metro cities. दुसरा वाक्य आहे, His son is a major in the army. तिसरा वाक्य आहे, Unemployment is a major cause of poverty. चौथा वाक्य आहे, We don't anticipate any major problems.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.